दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे संध्याकाळी सात वाजता जैनोद्दीन फकर शेख यांनी डॉक्टर स्वरूप दास यांना पेशंटला का तपासले नाही म्हणून कॉलर पकडून बाहेर आणून गालावर चापटा मारल्या म्हणून फिर्याद दाखल करण्यात आली होती सदर प्रकरणामध्ये दोषारोप पत्र मेहरवान सत्र न्यायालयात दाखल करण्यात आलेले होते या कामी सरकार पक्षातर्फे एकूण पाच साक्षीदार फिर्यादी डॉक्टर वॉर्ड बॉय तपासणी अंमलदार तपासण्यात आले

तो गृहीत धरून मेहरबान प्रमुख सत्र न्यायाधीश यांनी जैनुद्दीन फखरुद्दीन शेख यांची निर्दोष मुक्तता केली या कमी ॲडवोकेट अजमुद्दीन शेख ॲडवोकेट सैफुद्दीन शेख ॲडवोकेट सोबान मिर्झा ॲडव्होकेट सद्दाम पिरझादे यांनी काम पाहिले या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे रेशनिंग कार्ड धारकांना शिवबा संपर्क, संपर्क कार्यालय बोद्धुल निवास अशोक चौक सोलापूर सभासद व्हा एकत्र या संघटित व्हा संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा